नमस्कार, Priya's Cookingमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Priya's Cookingवर आतापर्यंत आपण रेसिपी बघत आलो आहोत, तेही मीच बनवलेल्या. पण Priya's Cookingला काहीतरी वेगळं प्रेक्षकांना हवं आहे, त्यामुळे मी जरा विचार करत होती नवीन सेगमेंट घेऊन येण्याचा. यावर तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा. पण आपल्याकडे गेस्टच येणार नाही, गेस्टसोबत रेसिपीसुद्धा येतील. तुम्हाला सुद्धा काही प्रतिक्रिया द्यायच्या असतील किंवा माझ्या चॅनलवर तुम्हाला रेसिपी दाखवायच्या असतील तर नक्कीच तुम्ही मला मेल करू शकता. ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि आज योगा दिनानिमित्त आपल्याकडे मॅडम येणार आहेत, त्यांचं इंट्रो मी करून देणारच आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आज योगा दिनानिमित्त मी आपल्या Priya's Cooking या चॅनलवर Prajkta kattewar या मॅमला आमंत्रित केलेला आहे आणि त्यांना दहा वर्षाचा अनुभव आहे. आता तीन वर्षापासून ते स्वतःचे क्लासेस सुरू केलेले आहे. तुमच्या क्लासेसविषयी काही सांगू शकाल मॅम?
हो, माझे क्लासेस आता तीन वर्ष झाले मी चालू केलेले आहेत. माझ्या क्लासेसमध्ये मी therapy yoga, normal yoga, stretching वगैरे सर्व प्रकारचे योगा घेते आणि त्याच्या त्यामुळे बऱ्याच स्टुडंटला फायदा झालेला आहे. पी सी ओ डीसाठी, जसं की पी सी ओ डी आहे, डायबिटीज आहे, व्हेरिकोज when आहे, याच्यासाठी बऱ्याच स्टुडंटला फायदा झालेला आहे. त्यांचे रिव्ह्यू आम्ही तुम्हाला नंतर देऊच.
आता जग एवढं बदलत आहे आणि फास्ट झालेलं आहे, त्यामुळे आहारासोबत योगा तर महत्त्वाचाच आहे. कारण धकाधकीच्या जीवनात एवढा स्ट्रेस वाढत चालला आहे की आपण आहाराकडे पण दुर्लक्ष करून चालणार नाही किंवा मग योगाकडे पण, दोन्ही एकमेकांना सुसंगतच आपल्याला लाईफस्टाईल जगायची आहे.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही आहाराबद्दल काय बोलू शकाल?
आहाराबद्दल म्हणजे जसं आपण शरीराला व्यायाम म्हणून योगा करतो, तसंच आपल्या शरीर सुदृढ राहण्यासाठी आपल्याला योग्य आहार घेण्याची गरज असते. तर त्याच्यासाठी हेल्दी नाश्ता, हेल्दी ड्रिंक ड्रिंक किंवा मग आपले प्रोटीनयुक्त पदार्थ खाणं, ड्रायफ्रूट्स खाणं, पालेभाज्या, ऋतूनुसार आपल्या ज्या पालेभाज्या मिळतात त्या खाणं गरजेचं असतं.
पदार्थ किंवा ड्रायफ्रूट सुद्धा आपण हे करू शकतो, त्या पण
हे सगळं आपल्या शरीराला लाभदायक आहे, तर ते करणं आपल्याला गरजेचं आहे.
गरजेचं आहे. आणि Priya's Cooking actually व्ह्युअर्सला वाटेल की ही तर कुकिंगचं चॅनल आहे आणि पॉडकास्टचं काय बोलल्या जात आहे, पण काय स्त्री म्हटलं की स्वयंपाकाला, आणि स्वयंपाकाला आणि प्रत्येक पुरुष असो की स्त्री असो, दोघांना पण जगायसाठी आपल्याला काहीतरी स्वतःला तरी करता आलं पाहिजे.
आलं पाहिजे.
त्यामुळे आपण अशाच रेसिपी व्ह्युअर्सला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत की त्या स्त्रियांसोबत पुरुषांना सुद्धा इझी पडेल करायला.
चालेल.
त्यामुळे आज तुम्ही Priya's Cooking या चॅनलवर कुठली रेसिपी दाखवणार आहात?
आज मी तुम्हाला हेल्दी नाश्ता दाखवणार आहे, प्रोटीनयुक्त, जसं त्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सर्व प्रकारचे प्रोटीन्स आहेत. जसं मिक्स कडधान्य, कडधान्यामध्ये सगळ्या प्रकारचे कडधान्य आहे मिक्स, आणि तो खूप हेल्दी नाश्ता असतो आणि शरीराला गुणकारी आहे तो, त्याच्यामुळे तो नाश्ता स्त्रियांनीच नाही पुरुषांनी आणि लहान मुलांनीही केला पाहिजे.
हो, नक्कीच, कारण आपण स्त्रिया स्त्रिया म्हणत असतो, पण पुरुषांना सुद्धा वाटेल की अरे आमच्या आम्ही काय केलं एवढं, आणि पुरुष आपल्याला नाराज होतील.
हो,
पण असं नाही की मिक्स कडधान्य व आपल्या घरातली स्त्री कोणी पण भिजत घालेल, पण आपण थोडंसं जर आपण मेहनत घेऊन त्या गोष्टीकडे लक्ष दिलं तर बरेच आजार आज कमी होतील. आणि आपण सकाळी हेल्दी नाश्ता केला तर ओबेसिटी किंवा मग थायरॉइड, पी सी ओ डी असे अनेक अनेक प्रकारचे आजार जे आत्ता बळावत आहेत ते कमी होईल.
ते कमी होईल नक्कीच.
आणि तुम्ही ड्रिंक सुद्धा दाखवणार आहात, ते कुठल्या प्रकारचं ड्रिंक दाखवणार आहात?
हो, तर आता मी एकच ड्रिंक सध्या दाखवते तुम्हाला, नंतर आपण प्रोग्राम चालू ठेवू त्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवेलच.
हो, नक्कीच.
आता सध्या मी कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना आणि लिंबू या तिघा चौघांचं मिश्रण तुम्हाला दाखवणार आहे.
अच्छा,
खूप हेल्दी ड्रिंक आहे आणि हे प्रत्येकानं घ्यावं. रिकाम्या पोटी घेतलं तर याचे जास्त फायदे होतात, म्हणून प्रत्येकाने ते घेतलं पाहिजे असं मला वाटतं.
बघा, तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच हे रेसिपी आणि ड्रिंक ट्राय करून बघा. आम्ही तर ते करून दाखवणारच, पण तुम्हाला ते करून बघायचं आहे आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायच्या आहे. आपण आता रेसिपी बनवून घेऊयात.
रेसिपी आज आपण पाहणार आहोत एकदम हेल्दी नाश्ता. चाळीशी नंतर आपल्याला प्रोटीनची कमतरता भासते, त्याच्यामुळे सगळ्यात हेल्दी नाश्ता म्हणजे स्प्राऊट, मोड आलेले कडधान्य, सगळ्या प्रकारचे मिक्स कडधान्य आहे, तर ते आपल्याला बनवायचे आहे. याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, प्रोटीन, सर्व प्रकारचे प्रोटीन जास्त आहे, जे की आपल्या शरीराला गरजेचे आहे. आपल्याला हेल्दी नाश्ता बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे मिक्स कडधान्य मोड आलेलं, लसूण, जिरं, कोथिंबीर आणि कांदा. आणि त्याच्यासाठी आपण ऑर्गॅनिक तेल वापरणार आहोत. लाकडी घाण्याचं तेल आहे, माझ्या स्वतःच्या फॅक्टरीचं आहे, आम्ही विकत घेतलेलं नाही. तसंच रॉक सॉल्ट पण आहे, हे चांगलं असतं बी पीसाठी वगैरे. प्रोसिजर स्टार्ट करूया आपण आता. गॅस लावला, फोडणीपुरतं थोडं तेल घालायचं आपल्याला. तेल तापलेलं आहे, आता जिरं टाकायचं. जिरं थोडं तडतडल्याच्या नंतर लसूण टाकायचं, कांदा कांदा चांगला परतून घ्यायचा. थोडं कमी गॅसवरती कांदा परतून घ्यायचा. थोडी कोथिंबीर घालायची, अर्धी अर्धी नंतर घालायची. कांदा चांगला थोडासा लाल होईपर्यंत परतायचा. थोडी हळद घालायची. कांदा झालाय, आता आपल्याला कडधान्य टाकायचं आहे. एक चमचा मीठ घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालायचं आहे अर्धा ग्लास आणि झाकण बंद करून दोन सीट्या घ्यायच्या.
मॅम, आपलं पौष्टिक असं कडधान्याचं उसळ तर रेडी होणारच आहे, कारण आपण यात भरपूर पाणी घातलेलं नाही आहे. थोड्या पाण्यातच शिजवून घ्यायचं आहे का आपल्याला?
हो हो, थोड्याच पाण्यामध्ये, कारण ते असं एकदम सुकं झालं पाहिजे. आता फक्त झाकण लावायचं आणि दोन सीट्या होऊ द्यायच्या.
कुकरच्या दोन सिट्या झालेल्या आहेत. आता कुकर थंड होईपर्यंत आपण एक हेल्दी ड्रिंक तयार करूया. हेल्दी ड्रिंकसाठी लागणारं साहित्य: कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिन्याची पानं आणि अर्ध लिंबू आणि कढीपत्ता. कोथिंबीर आपले किडनी फ्रेश करतं, पुदिना आपल्याला पचनसाठी चांगलं असतं आणि लिंबू तर ऑलवेज आपल्याला चांगलंच असतं आणि कढीपत्ता केसांसाठी, डोळ्यांसाठी चांगलं असतं, म्हणून याला हेल्दी ड्रिंक म्हटलेलं आहे. सर्वप्रथम आता आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर नंतर कढीपत्ता, पुदिना, थोडासा पुदिना घालायचा, अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि आता हे फिरवून घ्यायचं आहे. चला आता ड्रिंक पिण्यासाठी तयार आहे. एका ग्लासात काढून घ्यायचं आहे.
अगदी हे हेल्दी झालेलं आहे मॅम.
Green drink.
हिरवा कंच कलर आलेला आहे मॅम, खूप छान दिसते आहे आणि हेल्दी सुद्धा आहे. आपल्या रेसिपी तर रेडी झालेल्याच आहे, टेस्ट करून बघूया. खूप छान मॅडम, टेस्ट खरंच छान आलेली आहे, खूप छान. कारण तुम्ही ते ऑर्गॅनिक तेल सुद्धा यूज केलं होतं आणि हेल्दी सुद्धा आहे.
हम्म.
सगळे कडधान्य असल्यामुळे अगदीच हेल्दी आहे. आहाराबद्दल बोलायचं झालं तर म्हणजे अगदी पौष्टिक आणि सगळेच आपण कडधान्य त्यात वापरलेलं आहे.
हो,
आणि तुम्ही ज्यूस सुद्धा एक रेडी केलेला आहे, ड्रिंक सुद्धा, ते पण खूप छान आहे. कारण न चहा घेता सकाळी उठून जर आपण पिलं, खूप हेल्दी असं ड्रिंक तयार केलेलं आहे. आपल्या व्ह्युअर्सला नक्कीच आवडेल. तुमच्याकडे मला एक असा क्वेश्चन विचारायचा होता की आता जागतिक योगा दिन आहे, पण आपण लेडीजसाठी तुम्ही योगा चालवतात इतक्या वर्षापासून, पण मला तरी वाटतं आता मला पण दोन मुलं आहेत जे शाळेत जातात आणि शाळेत असा आपण जो पहिले शाळा करत असताना आपण खूप थकत नव्हतो आणि एन्जॉय करून येत होतो.
बरोबर.
मुलं असं स्ट्रेस घेत आहेत आणि त्यांना अभ्यासाचा ताण आणि एवढा खेळातून मिळत नाही, वेळ मिळू शकत नाही आहे. त्याबद्दल तुम्ही पुढे काही विचार केलेला आहे का की किड्ससाठी, मुलांसाठी सुद्धा योगा स्टार्ट करायचा म्हणून?
अजून तर काही केला नाही आहे, पण नक्कीच करेल.
हां.
कारण मुलं जर चांगली तर सगळं जग चांगलं, आपण असं म्हणतो ना, तर मुलांविषयी पण आपण नंतर नक्की विचार करू.
हो. हां, तसा मी मॅमचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे आणि लोकेशनसुद्धा तुम्हाला पाठवणारच आहे. क्लासेस ठाण्याला आहे, वसंत विहारला, त्याचं लोकेशन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
असाच हेल्दी नाश्ता, हेल्दी ड्रिंक घ्या आणि आजारांवरती मात करा सगळ्यांनी.
आणि Priya's Cooking या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की जेणेकरून दुसरा व्हिडिओ बनवायला, दुसरं शूट करायला मला त्याचा मदत होईल. आणि तुमच्या प-, तुम्ही हॅपी असाल तर आम्ही सुद्धा प्रयत्न करायला कमी पडणार नाही.
नमस्कार, जागतिक योगा दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. हा माझा योगा क्लास आहे, ऑर्गथमा योगा. तीन वर्ष झाले चालू आहे. तुम्ही आता माझ्या स्टुडंटचे रिव्ह्यू ऐका.
मी गेले दोन वर्ष झालं योगा क्लास करते. जे प्रॉब्लेम होते वेन्सचे, नसांचे, मानेचे, ते एकदम क्लिअर झालेत.
मला दोन वर्ष झाली योगाला येऊन. माझं डायबिटीज कमी झालं आणि वजन कमी.
मला पण दोन वर्ष झाले आणि माझं फ्लेक्झिबिलिटी खूप वाढलं आहे आणि माझ्याकरता योगा म्हणजे स्ट्रेस बस्टर आहे. So yoga is must for everyone. Everyone should join yoga.
मुझे डेढ़ साल हो गया योगा करते, बॉडी स्टिफनेस पूरी तरह से चली गई और बॉडी फ्लेक्सिबल हो गई.
मुझे दो साल हो गया योगा करके, मैं नीचे नहीं बैठ सकती. योगा से मेरी फ्लेक्सिबल बढ़ गई.
मला थायरॉईडचा प्रॉब्लेम होता, माझी गोळी प्रमाणात कमी झाली.
नमस्कार सर्वांना, जागतिक योगा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझं नाव डॉक्टर स्नेहल, मी फिजिओथेरपिस्ट आहे बाय प्रोफेशन. आधी माझी बॉडी खूप स्टिफ होती आणि जेव्हापासून मी योगा जॉईन केला, मला खूप फ्लेक्झिबल वाटायला लागलं आणि स्टॅमिना पण खूप वाढला आहे.
मी ज्योती, मी ऑर्गत्मा योगा क्लासची संध्याकाळी सहा ते सातची बॅच घेते.
नमस्कार, मी योगा क्लास जॉईन केल्यापासून मला खूप छान वाटलं. गुडघेदुखी वगैरे सगळी थांबली माझी आणि खूप छान वाटलं.
दीड ते दोन वर्षापासून मॅडमकडे योगाला येते. योगाला आल्यामुळे वेरिगो वेन्सला मला फार फरक पडलेला आहे. मायग्रेन आणि पी सी ओ डीचा पण खूप फरक झालेला आहे.
मेरे को फ्रोजन शोल्डर था, वो मेरा एकदम ठीक हो गया. अभी मुझे अच्छा लगता है, अभी मेरे को पेन नहीं होता है.
श्वास सोडत सोडत वर यायचा आहे, परत श्वास घ्यायचा आहे.